नमस्कार, समेज समेज राऊतराय. अं, बघा मित्रांनो, मी राजा पंढरीचा प्रस्तुत पर्व चाळीसावे नंबर एक परंतु विजेते अनेक या योजनेचे कार्ड आपल्या वैजापूर संभाजी छत्रपती संभाजीनगर येथील वैजापूरमधील अं, विठ्ठल माळकर सर यांना कुपन दिले होते विक्रीसाठी. विठ्ठल माळकर सर गेले जवळपास पस्तीस छत्तीसाव्या पर्वापासून काम करत आहेत राजा पंढरीच्या टीम सोबत. सरांनी जवळपास पहिल्या ड्रॉला छप्पन सत्तावन्न कार्ड सेल केले होते, परंतु सरांच्या टीममध्ये फीज, आटाचक्की असे छोटे मोठे गिफ्ट लागले, पण दुचाकी, फोर व्हीलर असे काही गिफ्ट लागले नव्हते. सर चाळीसाव्या पर्वाला नको म्हणत होते. सर म्हणत होते की मी प्रत्येक पर्वाला काम करतो, मला काही मोठं बक्षीस लागे ना. पण सरांना म्हटलं, सर या पर्वाला फक्त काम करून बघा. ही योजना अशी आहे, नंबर एक परंतु विजेते अनेक, म्हणजे एकच नंबर निघणार आणि चार व्यक्तींना गाड्या मिळणार. तर त्या कशा मिळणार? जो नंबर लागला त्याला देखील गाडी, त्याच्या पुढच्या नंबरला गाडी, त्याच्या पाठीमागच्या नंबरला गाडी आणि त्याचा जो प्रतिनिधी आहे त्याला देखील गाडी. त्याच हेतूने सरांनी फक्त पंधरा कार्डची विक्री केली आणि त्या पंधरा कार्डमध्ये सरांना अं, सरांनी अं, विठ्ठल ठुबे सरांना कार्ड दिलं होतं आणि सोडतीच्या तेवीसाव्या दिवशी अं, विठ्ठल ठुबे सरांना हिरो एच एफ हंड्रेड ही दुचाकी लागली. आणि कंपनीच्या नियमानुसार जर जो प्रतिनिधी आहे त्याला देखील गाडी आहे, त्याच नियमानुसार विठ्ठल माळकर सरांना देखील हिरो एच एफ हंड्रेड गाडी लागली आणि दोघंही विजेते ठरले हिरो एच एफ हंड्रेड गाडीचे. तर सरांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. तर अं, सरांचं स्वतः आपण मनोगत ऐकू ऐकूया.
नमस्कार, माझं नाव विठ्ठल रामदास माळकर, पिंपरी वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी जवळपास पस्तीस ते पस्तीस छत्तीस पर्वापासून यांच्यासोबत आहे, पण मला आतापर्यंत मोठं असं कोणतंच बक्षीस लागत नाही. कायम शेगडी, कुकर याच्यावर समाधान मानावं लागत होतं. आणि मी चाळीसाव्या पर्वा जेव्हा समेज राऊत सर राऊतराव सर माझ्याकडे आले, मी ते कार्ड घेण्यास नको केलं, विनंती केली, आम्हाला नको बा- वस्तू लागत नाही, लोक नाराज होतात. पण ते म्हणे हे वस्तू अशी आहे चाळीसावा पर्व की याच्यात हमखास वस्तू लागणार आणि खूप भारी इथे. रमेश राऊतराय सरांच्या विनंतीला मान देऊन फक्त पंधराच कार्ड सेल केले. आणि सेल केल्यानंतर ती योजनाच अशी होती चाळीस पर्वातली की जर ते नंबर लागला तर मला पण गाडी, समोरच्याला गाडी, मागच्याला गाडी आणि जो विजेता त्याला पण गाडी, असे चार चार गाड्या वाटणार होत्या. आणि एक तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत आम्हाला या योजनेची वाट बघावी लागली. पण तेविसाव्या तारखेला आम्हीच गावात दिलेले आमचे लक्ष्मण ठुबे सर यांना झिरो पस्तीस अठ्ठ्याऐंशी हा नंबर लागलेला आहे. त्यांच्यामुळे त्यांना गाडी लागल्यामुळे मला पण गाडी लागली आणि गावामध्ये असं एक वातावरण तयार झालं की नंतरचे जवळपास मी कमीत कमी पस्तीस ते चाळीस कुपन सेल झालेला आहे. आणि त्यामुळे मी समेश राऊतराय सर आणि त्यांच्या टीमचं खूप खूप आभारी आहोत.
नमस्कार, माझे नाव लक्ष्मण मुकुंदा ठुबे, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी एक्केचाळीस एक्केचाळीस पर्वामध्ये चाळीसाव्या पर्वामध्ये विठ्ठल अ, माळकर सरांकडून अ, कुपन घेतली.
चाळीसाव्या पर्व.
तर त्या कुपन अ, तर त्या लकी ड्रॉच्या तेविसाव्या दिवशी मला गाडी लागली. अ, राजा पंढरी टीमचं मी खूप खूप आभारी आहे.
जय हो राजा पंढरीचा.